आपली शेती समृद्ध करायची आहे तर अत्यंत गरजेचं ते म्हणजे माती परीक्षण, कारण शेतकऱ्याची खरी संपत्ती ही जमिनीच्या उरात असते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Aniket, Kisan Consultancy and Soil Testing Private Limited, Morshi. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या एका विषयांवरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे माती परीक्षण. माती परीक्षण का करायला पाहिजे, माती परीक्षण केल्यास काय फायदा होतो आणि माती परीक्षण न केल्यास काय तोटा होईल, ते आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माती परीक्षण हा खूप एक महत्त्वाचा आणि चर्चेचा एक प्रश्न आहे, परंतु आज आपल्या शेतकऱ्यांमध्ये याबाबत फार कमी जागरूकता आहे किंवा फार कमी बोलल्या जातं. त्याचं कारण म्हणजे जागरूकता. शेतकऱ्यांमध्ये आज जागरूकता नाही आहे की माती परीक्षण केल्यास काय फायदा होईल किंवा माती परीक्षण न केल्यास काय तोटा होईल. आज शेतकरी काही दशकांपासून शेती करत आहेत, बट त्याने कधी माती परीक्षण केलंय का, हा एक चर्चेचा प्रश्न आहे. मी का चर्चेचा प्रश्न म्हणतोय, कारण या मातीबद्दल फार कमी बोलल्या जातं. ज्या मातीवर आपलं शेतकऱ्याचं भविष्य निर्भर आहे, डिपेंड आहे, त्या मातीवरती कधी आपण चर्चा करत नाही, कधी मातीवरती कधी आपण बोलत नाही किंवा त्या मातीचं कधी परीक्षण करत नाही. आता मातीचं परीक्षण का करायला पाहिजे, तर मी एक उत्तम उदाहरण त्यामागे आपल्याला देतो. ते म्हणजे समजून चला आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीची तब्येत खराब झाली, त्या व्यक्तीचं आज कुठेतरी पोट दुखायला लागलं, आपण डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरने त्याला ट्रीटमेंट दिलं, प्रिस्क्रिप्शन दिलं, ज्याच्यामध्ये त्याने गोळ्या वगैरे दिलं, औषध दिलं. 2 दिवसानंतर पुन्हा आपलं पोट दुखतच आहे, त्या व्यक्तीचं पोट पुन्हा त्याला त्रास होतोय, आपण पुन्हा डॉक्टरकडे जातोय. पुन्हा डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर आपल्याला काय सांगतोय, सोनोग्राफी. आता सोनोग्राफी केल्यानंतर आपल्याला कळून चुकतं की त्या व्यक्तीच्या पोटामध्ये आतमध्ये सूज आहे का किंवा त्याच्यामध्ये कुठेतरी गोळा झालेला आहे का, तर डॉक्टर त्या प्रकारे तुम्हाला प्रिस्क्रिप्शन देतो, ऑपरेशन करायला सांगतो. परंतु कधी या जमिनीच्या आतमधलं आपण बघतो का, जी माती तुमची सुपीक आहे की निर्जीव होत चाललेली आहे, कधी बघितलं का? कारण या जमिनीच्या आतमध्ये पण जसं आपल्या पोटाच्या आतमध्ये आतडे आहेत, वेगवेगळे इंटेस्टाईन्स आहेत, तर सेम या जमिनीच्या आतमध्ये पण खूप सगळे घटक आहेत. ते घटक आज तुमच्या जमिनीमध्ये फिक्स झाले आहे का, त्या घटकांचे प्रमाण आज किती आहे, ते आपण कधी जाणून घेतोय का? मी काय हे उदाहरण दिलं, कारण सेम आपण या जमिनीच्या आतमधलं माती परीक्षणाद्वारे आपण बघू शकतो की आपल्या जमिनीमध्ये कुठले घटक किती प्रमाणात आहे, किती प्रमाणात असायला पाहिजे आणि त्याचं आता उद्रेक झालेला आहे की त्याचं कुठेतरी प्रमाण कमी झालेलं आहे, ते आपण माती परीक्षणमध्ये बघू शकतो. आज आपण मातीचे किती प्रकार असतात किंवा मातीचे प्रकार कुठले कुठले ते थोडंसं जाणून घेऊया. कारण जेव्हा आपण आपल्या लॅबमध्ये असंख्य असे सॅम्पल्स शेतकऱ्यांचे चेक केले तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स पण मिळाले आणि वेगवेगळ्या रंगाची किंवा वेगवेगळ्या स्वरूपाची माती पण बघायला मिळाली, ज्यामध्ये कुठल्या शेतकऱ्याची माती ही हलक्या स्वरूपाची आहे, कुठली जमीन हलक्या स्वरूपाची आहे, कुठली मध्यम स्वरूपाची आहे, तर कुठली भारी स्वरूपाची जमीन आहे. बट त्या जमिनीमध्येही वेगवेगळ्या प्रकारच्या मात्या बघायला मिळतात आणि प्रत्येक मातीनुसार जे रिपोर्ट्स असतात किंवा जे पॅरामीटर्स आहेत, जे घटक आहेत, ते प्रत्येक वेळी चेंज होत राहतात. आता माती परीक्षण केल्यास सर्वात मोठे होणारे फायदे कुठले कुठले ते आपण थोडं जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा माती परीक्षण केल्यास पहिला जो आपल्याला फायदा होतो तो म्हणजे आपल्या खतांचं नियोजन. आज आपण अवाढव्य अशी खतांमागे आपण प्रत्येक वर्षी खर्च करतो. प्रत्येक वर्षी आपण दरवर्षीप्रमाणे ट्रेंड्सनुसार प्रत्येक वर्षी आपण खतांची मात्रा आपण देत राहतो. जमिनीमध्ये आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे खतं अवेलेबल असतात किंवा उपलब्ध असतात, ज्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे मोठ्या प्रमाणात आज आपण वापरतो. ज्यामध्ये आपण माती परीक्षण केल्यास आपल्याला कळून चुकतं की आपल्या शेतामध्ये नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल, त्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, त्याचं प्रमाण आज आपल्या शेतीमध्ये किती आहे आणि आपल्या जमिनीमध्ये त्या खतांचा उपद्रव झालेला आहे की आता ते कमी झालेले आहेत, हे आपल्याला कळून चुकतं. कारण जेव्हा आपण खूप सगळे सॅम्पल्स चेक केले तर आज जमिनीमध्ये खतांचं फिक्सेशन झालेलं आहे, ज्यामध्ये नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल किंवा सेकंडरी जे न्यूट्रिएंट्स असतात ज्यामध्ये copper, manganese, boron, sulphur, zinc, iron, कुठल्या कुठल्या खतांचं जे आहे ते फिक्सेशन झालेलं आहे, ज्याचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळेच आपल्या जमिनीमधलं कुठेतरी सुपीकताही कमी होत चाललेली आहे. आज जेव्हा आपण सरांसोबत आम्ही व्हिजिट्स केलेल्या काही शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये, तर आम्ही हे जाणून घेतलं की जेव्हा आपण खतांचं नियोजन करतो किंवा आपण खत, रासायनिक खत जेव्हा आपण जमिनीला देतोय तर जमिनीमधले 9 ते 11 इंचाच्या लेअरमध्ये जे खतांची मात्रा आहे कुठेतरी फिक्स झालेली आहे आणि त्यामुळेच आपल्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा कमी होतोय. त्याच्यानंतर जमिनीमधल्या ज्या मुळा असतात त्या कुठेतरी कमी होत चाललेल्या आहे आणि त्याच्यामुळेच ते कुठलेही पीक असेल, संत्रा असेल, भाजीपाला आहे, तूर असेल, सोयाबीन असेल किंवा कुठलेही पीक असेल तर त्यामध्ये अडथळे शेतकऱ्यांना जाणवत आहे, कारण आपल्या खतांचा कुठेतरी त्याच्यामध्ये फिक्स झालेला आहे आणि वारंवार फिक्स झाल्यानंतर पण आपण दरवर्षी तेच ते खतांची मात्रा वाढवतोय आणि त्यामुळे जमिनीला जी मात्रा खतांची आपण देतोय ती खरंच आपल्या जमिनीला मिळतंय का ते आपल्याला माहितीच नाहीये. आता दुसरा टॉपिक तो म्हणजे पीएच. जमिनीचा पीएच हा खूप महत्त्वाचा आहे, कारण कुठलेही रासायनिक खत असेल जेव्हा आपण ते जमिनीला देऊ तर ते आपल्या जमिनीच्या पीएच वरती डिपेंड राहतं की आपली जमीन ते खत किती मात्रामध्ये घेत आहेत आणि किती मात्रामध्ये ते एक्झॉर्शन करत आहे किंवा एक्झर्शन करत आहे.
जमिनीचा आयडियल pH हा किती असायला पाहिजे? तर तो आयडियल pH असायला पाहिजे 6.5 to 7.5. But जेव्हा आपण खूप सगळे सॅम्पल्स चेक केले तर आपल्या जमिनीचा pH, तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या जमिनीचा pH हा 8.5-9 पर्यंत पोहोचलेला आहे. जर 8.5-9 तुमचा pH आहे जमिनीचा, तर आपल्या जमिनीमधले आपण कितीही खतं द्या, कितीही औषधं द्या, की आपल्या जमिनीमध्ये ते ॲक्सेप्ट करणार नाही आणि त्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये आपल्याला अडथळे जाणवेल. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचा जमिनीचा टॉपिक तो म्हणजे pH. आता त्यानंतरचा टॉपिक तोही खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन. आता जसं आपण बघितलं की खतं जे आहेत ते फिक्स झालेले आहेत, तर मग खताची मात्रा कशी कमी होईल किंवा फिक्स झालेल्यामध्ये आपण कशा प्रकारे सुधारणा घेऊ शकतो, तर त्याच्यामध्ये उत्तम उदाहरण म्हणजे जैविक उत्पादने. आता जैविक उत्पादनांमध्ये शेणखत असेल, गांडूळ खत असेल किंवा कुजवलेला कचरा असेल, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे NPK bacteria असेल, मायक्रोन्यूट्रिएंट्स बॅक्टेरिया असेल, जे जैविक असतात ते आपल्याला वापरावे लागेल. कारण आज आपण दशकांपासून शेती तर करत आहोत, बट जी शेती किंवा जे उत्पन्न आधी व्हायचं ते आज होतंय का, हा पण एक चर्चेचाच प्रश्न आहे. कारण जेव्हा माझे आजोबा शेती करायचे तर उत्पन्नामध्ये खूप अशी वाढ होती, पण आज त्या उत्पन्नामध्ये कुठेतरी कमी होत चाललेली आहे. तेव्हा एकरी 10 क्विंटल 12 क्विंटल कापूस व्हायचा, आज इतकं टेक्नॉलॉजी वाढत चाललेली आहे, AI आलेला आहे, तरी आज आपलं उत्पन्न हे एकरी 7 ते 8 क्विंटल कापसावर आलेलं आहे. मग का बरं ही घट होत चाललेली आहे? तर त्याच्यामागे जे शास्त्रज्ञांचा एक इन्व्हेस्टिगेशन आहे, सर्च आहे, तर त्यामध्ये कुठेतरी आपल्या जमिनीची सुपीकता कमी होत चाललेली आहे. त्यामध्ये एक मोठा जो कारण आहे ते म्हणजे आपल्या रासायनिक खतांचं पण आहे. मी असं म्हणत नाही आहे की आपण रासायनिक वरतून आपल्याला जैविककडे जायला पाहिजे, बट कुठेतरी रासायनिक आणि जैविकचा समतोल साधणे खूप गरजेचं आहे आणि हे काळाची गरज आहे. हे जर आपण किंवा आपण जर दोघांचा समतोल नाही साधला तर येत्या काही काळात आपली जमीन ही कम्प्लिटली निर्जीव होऊन जाईल आणि आपल्या उत्पादनामध्ये याच्यापेक्षा घट येणं चालू होईल. त्यामुळे कुठेतरी जैविक उत्पादनांचा वापर आपल्याला चालू करावा लागेल, जेणेकरून आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय, ज्याला आपण हरित कार्बन म्हणतो, तो कुठेतरी आपला समतोल साधेल आणि जसं जसं आपल्या ऑर्गॅनिक कार्बन वाढेल तशी तशी आपल्या जमिनीची उत्पादन क्षमता पण वाढेल. हे झाले शेतकरी मित्रांनो माती परीक्षण केल्यास होणारे फायदे. आता आपण थोडं जाणून घेऊया माती परीक्षण केल्यानंतर कुठल्या कुठल्या घटकांची आपल्याला माहिती मिळते आणि त्यानुसार आपल्याला नियोजन करता येते. जसं आपण आधी चर्चा केली तर ते म्हणजे जमिनीचा pH, दुसरं जमिनीमधील इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, त्यानंतर जमिनीमध्ये उपलब्ध असणारा ऑर्गॅनिक कार्बन, तसेच जमिनीमध्ये उपलब्ध असणारे Nitrogen, phosphorus, potassium, zinc, boron, copper, iron, sulphur आणि मॅग्नीज या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जवळपास 12 ते 13 प्रकारचे घटक, पॅरामीटर्स आज आपल्या माती परीक्षणामध्ये चेक केलं जाते आणि त्यानुसार आपलं नियोजन करता येतं. आणि जो आपला खतांमागे असेल किंवा औषधांमागे जो अवाढव्य खर्च होत चाललेला आहे त्यामध्ये कुठेतरी बचत करता येईल आणि आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ करता येईल. सर्वात मोठा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे अचूक माती परीक्षण करायचे कुठे, विश्वासार्ह माती परीक्षण कुठून करून मिळेल? तर त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत आपल्या अमरावती जिल्ह्यामधील मोर्शी शहरामध्ये एक ॲडव्हान्स सॉईल टेस्टिंग लॅब, ज्या लॅबमध्ये वेगवेगळ्या ॲडव्हान्स मशिनरीजद्वारे तसेच केमिकल्सद्वारे आपलं माती परीक्षण करून मिळेल आणि अचूक असा रिपोर्ट्स जनरेट करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्या लॅबची वैशिष्ट्ये. आज खूप सगळ्या ठिकाणी माती परीक्षण केलं जातं, बट खरंच आपली माती चेक होते का, आपल्याच मातीचा रिपोर्ट्स आपल्याला मिळतोय का, हा पण एक खूप मोठा चर्चेचा भाग आहे. तर त्यासाठी आपण एक ट्रान्सपरंट लॅब घेऊन आलेलो आहोत, जिथे शेतकरी स्वतः आपल्या उघड्या डोळ्याने बाजूला बसून आपली माती चेक होताना बघू शकतो. तरी शेतकरी मित्रांनो, ही होती माती परीक्षणाबाबत माहिती. तर आपण येत्या व्हिडिओजमध्ये जाणून घेऊया जमिनीमधील मातीमधील प्रत्येक घटकाचे प्रमाण व त्याचे होणारे फायदे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन शेतीविषयक, मातीविषयक सक्सेस व्हिडिओज पाहण्याकरता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.